झिम झिम झरती श्रावणधारा, धरतीच्या कलशात प्रिया वीण उदास वाटे रात, झिम झिम झरती श्रावणधारा.
नमस्कार, मी गायिका सायली जोशी राजवाडे, पुणे. मी आणि आमचा सगळा ग्रुप आम्ही खास श्रावण महिन्यामध्ये पावसाची गाणी श्रावण सरी हा कार्यक्रम घेऊन येत आहोत. यामध्ये आम्ही हिंदी, मराठी गीतं सादर करणार आहोत पावसाशी संबंधित. आणि हा कार्यक्रम आहे निसर्गशाळा वेल्हे येथे संध्याकाळी चार वाजता. तर आम्ही सगळेजणं तिथे असणार आहोत आणि तुम्ही या पाऊस गाण्यांचा आनंद घेण्यासाठी आमचा श्रावण सरी हा कार्यक्रम आनंदण्यासाठी तिथे सगळ्यांना मी आमंत्रित करते. सगळेजण या, भेटू लवकरच. धन्यवाद.